हाय मैत्रिणींनो, रुचिरा खवय्यामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आपण पोहे करतच असतो, कांदा बटाटा पोहे, कांदा पोहे. आज आपण करणार आहे दही पोहे, दह्याचे पोहे. तर आपण त्या पोहेसाठी लागणारे साहित्य बघूया. तेच तेच पोहे खाऊन आपल्याला कंटाळा येतो, तर थोडा वेगळा बदल केला तर घरच्यांना सगळ्यांना आवडेलच अशा प्रकारचे हे दह्याचे पोहे. आता बघूया आपण त्यासाठी लागणारं साहित्य. याच्यासाठी कांदा भरपूर घ्यायचा. आपण मोठे तीन कांदे घेतले, जिरं मोहरी घेतली, हिरवी मिरची घेतली, याच्यात लिंबाचा रस टाकला आहे. आंबटपणा जास्त आहे म्हणून आपण हिरव्या मिरच्या जास्त घेतल्या आणि साखर घेतली, म्हणजे आंबट गोड तिखट अशी याची चव येणार आहे. भरपूर कोथिंबीर घ्यायची, शेंगदाणे आणि दही. दही आपण असं वरतून टाकणार आहे. आता बघा तेल तापत ठेवलं आहे. आता आपण मोहरी आणि जिरं टाकूया. मोहरी तडतडते, कांदा टाकूया. भरपूर कांदा घ्या, याच्यात भरपूर कांदा टाका. आपण याच्यात बटाटे वापरणार नाही आहे. आणि आपण हिरवी मिरची पण आताच टाकूया. हिरवी मिरची जास्त का वापरली, कारण आपण त्याच्यात दही आणि लिंबाचा रस टाकणार आहे. ते बॅलन्स करण्यासाठी आंबट गोड तिखट अशी चव येण्यासाठी आपण मिरच्या जास्त वापरल्या आहे. आता आपण हे छान परतून घेऊया. आपले पोहे आणि कांद्याचा अंदाज घेऊन आपण आता लगेच आपण मीठ टाकूया, कारण की मग आपले कांदा लवकर शिजला जाईल. मग आपण आता याच्यात मीठ पण टाकून घेतलं. आपल्याला कांदा खूप शिजवायचा नाही. शेंगदाणे टाकू याच्यात. शेंगदाणे भाजून घेतले आपण. आता आपण साखर टाकूया, साखर टाकूया आणि याच्यात लिंबाचा रस आणि दही पण वापरणार आहे, म्हणून थोडी साखर पोहे बघून तुम्ही वापरा. आता आपण कोथिंबीर टाकू याच्यात आणि वरतून पण टाकूया. आपण परतून घेऊया आणि आता पोहे टाकूया आपण. हे आपण पोहे भिजून ठेवले होते ते टाकूया. आता आपण छान परतून घेऊ त्याला. आता ना लिंबाचा रस टाकणार आहे. आंबट गोड तिखट अशी चव येणार आहे या पोह्यांना. आणि या पोह्यामध्ये आपण हळद नाही वापरणार आहे, असेच छान लागतात ते दह्यातले पोहे. आणि आता आपण हलवून घेऊ छान. आणि आपण याला याच्यावर आता झाकण ठेवूया.
आता झाकण ठेवूया आपण. झाकण ठेवलं, दोन मिनटं झाकण ठेवूया. आता झाकण काढूया आपण. छान एकदा परतून घेऊया व्यवस्थित. बघा आपण याच्यात दही टाकायचं वरतून. दह्यातले पोहे आपले असे दही टाका वरतून, ज्यांना जास्त आवडतं त्यांनी टाकूया. एकदम टेस्टी चविष्ट. तेच तेच कांदे पोहे वगैरे खाऊन आपल्याला कंटाळा येतो, तर हे पोहे एकदम छान आहे. घरात तुम्हाला लहानांना वेगळं काहीतरी याच्यात शेव टाकायची. तेच तेच कांदा बटाटा पोहे खाऊन कंटाळा येतात, ते दह्यातले पोहे बघताच क्षणी खायची इच्छा होईल अशी पोहे लागतात. तुम्ही वेगळ्या प्रकारचे हे दह्यातले पोहे नक्की करून बघा. तुमच्या घरात लहानांपासून मोठ्यांनाही वेगळ्या प्रकारची डिश नक्कीच आवडेल. आणि आपल्या चॅनलला जा लाईक आणि सबस्क्राईब करायचं नसेल तर प्लीज अवश्य लाईक आणि सबस्क्राईब करा आणि चॅनलला जास्तीत जास्त फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. मस्त खा, स्वस्थ राहा, आनंदित राहा. मला असा सपोर्ट आणि प्रोत्साहन देत राहा. Thank you, धन्यवाद.